यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला श्री दत्त जयंती आलेली आहे. दत्त जयंतीचं अवचित्त साधून आपल्याला तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी अशी सेवा आपल्याला करायची आहे. ह्या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये एकवीस दिवसाची स्वामी सेवा, त्याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला एकवीस पारायण करायचं आहे. त्याच्याबरोबर अकरा माळी जप या पद्धतीने एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामजप करायचं आहे आणि दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणून असं एकवीस दिवस तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची आहे. पण हे सगळं करत असताना काही नियम आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. काही वस्तूंचं भान असणं, काही गोष्टींचं भान असणं महत्त्वाचं आहे. स्वामी सेवा तर सगळ्यात सोपी आहे, पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त स्वामी सेवा करता तेव्हा काही नियम अटी असतात ज्यांचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता ही नियम अटी काय आहे, मांडणी कशी करायची या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा की जेणेकरून तुम्हाला मदत मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.